एल सिलबोन, एक शापित आत्मा. प्रस्तावना. रात्रीच्या गूढ अंधारात जेव्हा सगळं गाव झोपेच्या अधीन झालेलं असतं, तेव्हा अचानक एक विचित्र शिट्टीचा आवाज ऐकू येतो. ही शिट्टी डो रे मी फा सो ला सी डो या संगीताच्या सुरांप्रमाणे ऐकू येते. लोक म्हणतात की जर तुम्ही हा आवाज जवळून ऐकला तर तो प्रत्यक्षात दूर आहे, आणि जर तो दुरून ऐकू आला तर तो तुमच्या अगदी जवळ आहे. हा आहे एल सिलबोन, एक शापित आत्मा, जो कायम आपल्या वडिलांची हाडं पोत्यात घेऊन फिरतो. जो त्याच्या वाटेला जातो त्याचं काही खरं नसतं. पण ही भयंकर कहाणी सुरू होते एका गावातील लाडावलेल्या मुलाच्या निर्दयी वागण्याने. 1. वेनेझुएलाच्या एका गावी. वेनेझुएलाच्या ग्वारिको नावाच्या प्रदेशात एका श्रीमंत शेतकऱ्याचा मोठा वाडा होता. तो आपल्या पत्नी आणि एकुलत्या एक मुलासोबत राहत होता. या मुलाला कधीही कशाची उणीव नव्हती. त्याला हवी ती वस्तू, हवी ती मजा त्याला मिळत असे. पण हळूहळू हा मुलगा स्वार्थी आणि हट्टी होत गेला. तो कोणाचंही ऐकत नसे आणि जर काही नकोसं झालं तर तो रागाने झोडपून काढत असे. एक दिवस एका संध्याकाळी त्याने आपल्या आई वडिलांकडे हट धरला. मला आज रात्री हरणाच्या मटणाचा स्वयंपाक हवा. त्याच्या वडिलांनी समजावलं, बाळा, आज शिकार करणं शक्य नाही. हरणं सहज मिळत नाहीत, त्यासाठी वेळ लागत असतो. पण त्या मुलाला काही हे पटेना. तो ओरडू लागला, वस्तू फेकू लागला आणि शेवटी त्याने धमकी दिली. जर मला मटण मिळालं नाही तर मी तुला ठार मारीन. कोणीही त्याचं बोलणं गंभीरपणे घेतलं नाही. पण पुढचं जे झालं ते कोणाच्याही कल्पनेच्या पलीकडे होतं. 2. निर्दयी खून. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या वडिलांनी जंगलात जाऊन शिकारीचा प्रयत्न केला, पण त्यांना काहीच मिळालं नाही. निराश होऊन ते घरी परत आले आणि मुलाला सांगितलं, आज नाही मिळालं रे बाळा, पुढच्या वेळी नक्की करू. पण हे ऐकताच त्या मुलाच्या चेहऱ्यावर क्रूर भाव उमटले. त्याने संतापाने चाकू उचलला आणि आपल्या वडिलांवर सपासप वार केले. त्यांच्या रक्ताच्या थारोळ्यात तो उभा राहून केवळ हसत होता. इतकंच नव्हे, तर त्याने आईला सांगितलं, आई, आता हे मटण स्वयंपाकात वापर. तुला जेवायला नको. त्याच्या आईला हे ऐकताच धक्का बसला. ती किंचाळत बाहेर पळाली आणि गावकऱ्यांना बोलावले. 3. क्रूर शिक्षा आणि शाप. गावकऱ्यांनी त्या मुलाला पकडून झाडाला बांधून ठेवलं. त्याचा छळ करण्यासाठी त्याला चाबकाने बेदम मारण्यात आलं, त्याच्या जखमांमध्ये मीठ चोळण्यात आलं. त्याच्या आजोबांनी संतापाने त्याला एक शाप दिला. तू कायमचं शापित राहशील. तू तुझ्या वडिलांची हाडं तुझ्या पोत्यात घेऊन फिरशील. तुझ्या पापाचं प्रायश्चित्त तुला कधीच मिळणार नाही. तू एकटाच भटकत राहशील आणि तुझ्या शिट्टीच्या आवाजाने लोकांना मृत्यूच्या दारात ढकलशील. यानंतर गावकऱ्यांनी त्याला जंगलात सोडून दिलं. तो तिथेच मरून गेला, पण त्याचा आत्मा कधीही शांत झाला नाही. तो भूत बनला आणि त्याला आता एल सिलबोन या नावाने ओळखलं जाऊ लागलं.
4. एल सिलबोन आजही फिरतो. त्याची ओळख कशी पटते? एक उंच, सडपातळ सावलीसारखा माणूस. डोळे खोल, लालसर आणि भेसूर. त्याच्या पोत्यातून येणारा हाडांचा आवाज. एक विचित्र, भयावह शिट्टी. त्याची शिकार कोण होते? 1. मद्यपी. जर कोणी खूप दारू प्यायलेली असेल, तर तो त्यांच्या छातीवर बसतो आणि हळूहळू त्यांची हाडं तोडतो. 2. धोखेबाज पती. जर कोणी पुरुष आपल्या पत्नीशी बेवफाई करत असेल, तर तो त्याला झोपेत ठार मारतो. 3. भटकणारे प्रवासी. जर एखादा माणूस एकटा दिसला, तर एल सिलबोन त्याला उचलून नेतो आणि आपल्या पोत्यामध्ये टाकतो. 5. भीषण अनुभव. एका माणसाने सांगितलेली घटना. मार्कोस नावाचा एक तरुण आपल्या मित्रांसोबत पार्टी करून रात्री उशिरा घरी परतत होता. त्याने खूप दारू प्यायली होती आणि तो संतुलन हरवून बसला होता. जेव्हा तो आपल्या घराच्या दरवाजापाशी पोहोचला, तेव्हा अचानक त्याला एक विचित्र आवाज ऐकू आला. डो, रे, मी, फा, सो, ला, सी, डो. तो थांबला. त्याने आजूबाजूला पाहिले, पण कोणीच नव्हते. त्याच्या लक्षात आलं, लोक म्हणतात, जर शिट्टी जवळून आली, तर तो दूर असतो, पण जर ती दुरून आली, तर तो जवळच असतो. त्याचं हृदय जोराने धडधडू लागलं. अचानक त्याला हाडं तुटल्यासारखा आवाज आला. त्याने एका उंच सावलीला आपल्या समोर उभं पाहिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्यांनी त्याला घरासमोर मृत अवस्थेत सापडलं. त्याच्या छातीच्या हाडांना ठेच पडलेली होती. आणि कुठून